हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही बाहेर निघालो. दीदी कुठे चाललो आपण? दीदी कुठे चाललो आपण? तर आम्ही जाणार आहे दर्याबाई पाडळी पारनेरला. तर जे काही पुढचा व्हिडिओ असेल, ब्लॉग असेल तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. जे काही नैसर्गिक काही ठिकाणं वगैरे असेल तर नक्की शेअर करेल. हा ये आम्ही एक 5 मिनिटात जायचं ना दादा? बघ इकडं बाय कर ना. कडी आंबटी आमची. अरे MC हाय.
त्यांना माहितच नाही मी.
महालक्ष्मी कोल्हापूरला.
हा?
कोल्हापूरला.
हा, त्यांना माहितच नाही. मी आधी 2 दिवस बरं झालं सुट्टी सांगून ठेवली.
तर सांगा
तुम्हाला सांगतो कुठून घ्यायची गाडी, तुम्हाला माहिती का?
काय
पिकनिकला.
शुक्रापूर मलठण मार्ग.
काय दर्या
शुक्रापूर कुठे गेले का? मलठण मलठण
दर्याबाई पाडळी
पुढं ते एक हाजी टाकळी का काजी टाकळी काहीतरी हाजी एक मारायचा डायरेक्ट, मग निघून जाऊ सरळ.
सुपा पारनेर पारनेर.
तर आम्ही चाललोय पारनेरला दर्याबाई पाडळीला.
टायर टाकले का नवीन? नाही,
नवीन नाही, सेकंडच टाकले.
तुम्ही रात्री बघितली तर मला नवीन दिसलीच नाही टायर.
देवस्थान आहे ते
ते मेन आजीसाठी चाललेलं आपण तिथे नवस मागितलेलं ना
सेकंड टाकले दोन नवीन टाकून परत ती दोन
कोणासाठी
आजीसाठी, मी ते मम्मीसाठी
हे चलत आहेत ना नवीन, मी चांगले टाकले.
अहो काय करायचं तुम्ही, हे टायर आहेत ना, हे मागं टाकायचे
आजीने मागितलं ते बरं म्हणून पावते पाड.
ओके काय तीन जादा म्हणून आप तीन.
आणि नवीन जे का टाकलं होते ना, जाऊ द्या.
आता आम्ही निघलोय.
तुमची गाडी ओके झाली असती ना.
आज संध्याकाळी मुक्काम करणार आणि उद्या सकाळपासून फिरणार,
पुढं पुढं चांगले टायर लागते.
नेक्स्ट डे.
स्टे करणार.
किती
माझा ऑडियन्स मराठी आहे, समजलं ना?
चांगले आहेत का? नक्ष आहे का?
हा, याच्याकडे टाकले.
तर स्टे करणार आणि मग त्यानंतर उद्या फिरणार.
त्याला म्हणलंय ना, जर काही प्रॉब्लेम आला तर मी परत येईन तुझ्याकडे.
तर बघूयात कसं होतंय. तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी काही असतील ते नक्की शेअर करेल. तर चला.
तर असा काहीसा खूप दिवसानंतरचा प्लॅन झाला होता बाहेर जायचा. तर सगळेच फॅमिली होते, मम्मी, दीदी, जिजू, आणखी विकी, मी, असं सगळेजणांनी ठरवलं होतं जायचं. तर भरपूर एक वर्षांपासून जायचं चाललं होतं, पण पेंडिंग राहत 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 तर तसंच राहून गेलं. तर आज योग आला होता, तर मग आज निघालो होतो. तर आज जाऊन तिथे थांबणार, एक रात्र स्टे करणार आणि मग दुसऱ्या दिवशी जाणार फिरायला. तर जाता जाता छान इथे दादा वाजे वडेवाले बऱ्यापैकी सगळ्यांना तर माहितीच असेल, तर तिथे आलो होतो. कारण इथला वडापाव आणि इथले बाकीचे जे काही पदार्थ आहेत ते खूप भारी आहेत. जर तुम्ही कधी इकडच्या साईडला आले तर नक्की आवर्जून भेट द्या.
सगळ्यांनी नाश्ता केला आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला परत निघालो. तर ॲक्च्युली मला भेटायचं होतं जे इथल्या शाखेचे जे ओनर आहेत त्यांना भेटायचं होतं, पण बॅड लक ते तिथे नव्हते आज, म्हणून माझं काही भेटणं झालं नाही. बट ज्यावेळेस मी परत येईल किंवा नेक्स्ट टाईम जर कधी भेटायचं ठरलं तर मी नक्की तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर खूप छान आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथलं. आजूबाजूचा परिसर किंवा इथली जे काही आपुलकी वगैरे आहे ते खूप छान वाटतं. इथे एकदा आवर्जून तुम्ही भेट द्या कधी आलेच तर. आणि टेस्ट पण इथला चहा तर खूप फेमस आहे, जो की मी नाही घेतला कारण मी चहा घेत नाही, बट बाकीच्यांनी घेतला, खूप टेस्टी आहे. आम्ही तर नेहमीच येतो जातो इकडे. आणि इथं जर का काही सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेणारी कुठली गोष्ट असेल ना, तर ही पांढऱ्या कलरची जी गाय आहे, गावरान गाय आहे, खूप सुंदर आहे. जे प्रत्येकजण आल्यावरती तिच्याकडे तिला भेटल्याशिवाय कोणी पुढे जात नाही. तसंच आम्ही दरवेळेस आले की मी तिच्यापासून तिला भेटल्याशिवाय पुढे जात नाही. खूप छान वाटतं तिला पाहिल्यावरती आणि इथलं वातावरण एकदम प्रसन्न करून टाकणार आहे. असं काहीसं इथलं होतं. तर आता आम्ही निघणार आहे पुढच्या प्रवासाला आणि आणखी आम्हाला कमीत कमी 1-1.5 तास लागणार होता पोहोचायला.
माग डोंगर नाही घराच्या माग डोंगर आहे ना.
आणि फायनली आम्ही आमच्या जिथे पोहोचायचं होतं तिथे पोहोचलो फायनली. आता उद्या आजच्या रात्रभर इथे राहणार आणि उद्या मग फिरण्यासाठी बाहेर जाणार.
त्या साईडने सर्व उतरा.
तर दीदी कुठे कुठे जाणार आपण तू सांगशील?
तुला फ्लॅश करते मोबाईल, दाख तुला मोबाईल.
नाही रे बाबा.
दर्याबाई, खंडोबा, पुणेवाडी आणि कुंड
चल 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 चल.
असे 3-4 ठिकाणं आहेत की जिथे आम्हाला फिरायला जायचं आहे. तर उद्या तिथला ब्लॉग मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इथलं जे वातावरण आहे जे खूप निसर्गरम्य आहे, इथे आल्या आल्या तुम्हाला दिसतच असेल. तर असंच उद्या, आता खूप अंधार आहे, एवढं काही दिसत नाही खूप स्पष्ट.
बघ न्यू चल टाक नाही साड्या टाक न्यू वन ऍडेड.
तर उद्या मी नक्की ज्या काही छान गोष्टी असतील त्या कॅप्चर करायचा प्रयत्न करेल. तर लावली ती का त्या तुमची पुसून देईन सगळं.
गाडी.
माझे अशी ती
थंडी वाजते ना.
दर तुला आणले दीदी.
आमचं जावाय बापूला भेटायला.
हां.
फार चालते.
इकडं माहिती आहे बारकी बॅग.
आली का मम्मी? कुठं आली सांग आता पटकन नाव.
काय नाव माझ्या ध्यानात नाही आवाज काय? पाडळी, पाडळी ना?
पाडळी.
हा, दार्याबाई पाडळी.
पोचला आणि
मला पकडतच नाही ती.
हाय.
दात बघायचे.
नालायक. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत पाडळीला. पाडळीच ना लोकेशन तर आता काही दाखवण्यासारखं नाही, सकाळी दाखवून तुम्हाला.
सकाळी बघा कसा आहे दारात नुसता.
सकाळी दाखवते, आता सध्या तात्पुरते दीदीला दाखवते आमच्या.
ते आमचं नेऊन आले घर.
लय चपलीन. इकडे चाललंय पोरांचा गोंधळ. तर ही आता काही एवढं दिसत नाही, दाखवते बकरी. ही मैत्रीण आहे का माझी?
हा, मैत्रिणी ते बरोबर आहे.
माझ्यासारखीच आहे ती, पांढरी आहे ना आर्यन?
हा, बरोबर आहे. हा.
काळी पांढरी. ती माझ्यासारखीच आहे, काळी पांढरी.
फक्त फरक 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 फक्त एवढाच आहे, तू बाहेर जर रात्री बाहेर निघाली तर तुला लोक बघून पळते आणि तिला ते हात लावून जाते.
ठीक आहे, चांगली दिसती माझ्यापेक्षा.
शिंगाच्या पोटात घाल कळण कमणा.
तो चंद्र इतका सुंदर दिसतोय, संध्याकाळचं वातावरण इथलं भारी वाटते. खूप थंडी सुटली आहे. तो जो दिसतोय तो रेड कलर हा चंद्र. यात नाही एवढं व्यवस्थित कॅप्चर होत.
आणि काळी मैना.
काळी नाही, मी गोरी आहे.
निघा बाहेर, फक्त आणणार आहे का बाहेर निघ.
बघ, गोरी ना रे मी.
हा
मग
काळी काळी.
हा, काही तू काही. Stone, paper, scissor.
Stone, paper,
Stone, paper, scissor.
stone, paper, scissors.
Stone, paper, scissor.
Stone, paper, scissors.
Stone, paper, scissor.
Stone, paper, scissors. Stone,
घे एक point. Stone, paper, scissor.
stone, paper, scissors.
Stone, paper, scissor.
Stone, paper, scissors.
Stone, paper, scissor.
Stone, paper, scissors.
काय असतंय एवढंच?
Stone,
लय.
मग पुढं काय?
5 पॉईंट झाले पाहिजे.
stone, paper, scissors.
Paper, scissor.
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 Stone, stone.
मी जिंकलोय. असं असं आणि असं असं. Snake otter snake, snake otter gun.
Scissor कुठून आली?
असते ना मस्त. हा, मी बोलतो स्नेक वॉटर गन ते नसतं.
यांच्याकडे बघून काहीशा जुन्या आठवणी, जुने खेळ. असे खेळ तर आपल्या वेळेस नव्हते 90sच्या काळात, पण जे आपल्या वेळेसचे जे खेळ होते ते वेगळे होते, पण छान होते.
स्नेक वॉटर गन झालं तुझं ते नसतं.
यांच्याकडे बघून जुनं काहीतरी आठवलं आणि बालपण थोडंसं आठवलं, पण छान वाटतं असं बाहेर आल्यावर आणि टाईम स्पेंड केल्यावरती.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि उद्या पण खूप काही छान दाखवायचा प्रयत्न नक्की करेल. तर चॅनलला नक्की कनेक्ट राहा.
बाबा बाहेर गेले, ते येतील थोड्या वेळात.
तर व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना बाय, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना good night, sweet dream, take care,
connection
नको धरू तिला, आता धरू.
धन्यवाद.